आशिकों के जैसी आशिकी. साक्षी, लय बसली निवांत. हा. बरोबर, जेवा लवकर. काय झालंय का? हा, होय. हा, रडरडत का बसली? हा, काय व्हायलंय? तो किती?
नाही काय.
नाही का? तू काय झालंय? हम्म, गोळी ती खाल्ली का नाही? हा, नाही खाल्ली? जेवण केलं का?
जेवले.
जेवली? गोळी का नाही खाल्ली?
नको खायची गोळी.
का? ते बा अंगणवाडीत गोळ्या खा म्हणल्यात ना मॅडम.
नको.
का? गोळ्या खायच्या असेल का? रक्त ती वाढायच्या गोळ्या दिल्या असेल तर का खात नाही? त्यांना पण दुखत आहे. रडत बसती. रडण्यानं काय होत आहे? तुला किती वेळ सांगायचं? काय झालं रडायला? हा, अरे हा, गोळी कुठं आहे? गोळी कुठं आहे?
बरी आहे.
कुठं? तिथं आहे का? काय बी आधी कसं आहे बाबा? कोणती आहे गोळी? कोणची आहे का?
लाल.
ही नाही?
ते बी आहे, सकाळी खायची.
सकाळची आहे होय. ही आहे का लाल? कशाने दुखायला लागलंय? थांब. अरे बा. गोळ्या ही खायच्या टायमावर ही कळत तर नाही बाबा. हा नाही. हा हा.
नको खायची.
काय खायची नाही का? धर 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 धर. हा, गोळ्या ही खायच्या असतात तो कळताय, गोळ्या नाही खाल्ल्यानंतर असं होतंय. मग खायची गोळ्याचा कचरा करायचा. काय होईल या?
छातीत जळजळ व्हायले.
कुठं?
छातीत.
कशानं कशानं?
नरडात ही समजा छातीमध्ये.
मग आईला तुला किती वेळ सांगतोय, आईला सांग जा. आई आता बाहेर आहे ना, आई सांगा काय होतंय. तुला किती वेळ सांगतोय? थांब
ढेकळती उलट्या आल्यावानी व्हायला.
जा. 17 वेळेस सांग. थांब, आईला बोलून आणतो मी. आय अय आई, इकडे
काय
इकडे आहे का? इकडे काय नाही, तिकडे बघ एक पोरगी रडायला लागली.
काय रे, काय झालंय
हा आता मी आलो घरात तर रडत बसली तर मी जेवाय म्हणलं मी.
का गं साक्षी, काय झालं?
छातीत जळजळ व्हायला इथं.
कुठं, कशानं, काय खाल्लं होतं?
छातीत. बेसन भाकर.
आता गोळी बी नव्हती खाल्ली, गोळी खाय गोळी दिली मी.
तिखट केलं का लय?
तुला ते पाणी सांगत पाणी पिलंय मग
तिखट केलं लय?
केले.
ते अजून
तिखट खाल्लं होतं का लय?
गोळी नाही खाल्ली काय ना. मी आलो जेवाय घरात तर बसली रडत.
मला बी म्हणले नाही की आता मग शिकत होते मी, आता तर बाहेर तिकडे गेलते, थोड्या वेळ झालं बसले होते तिथं बाहेर.
ते रोज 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 असं दुखायला लागले.
म्हातारी नाही तिथं ते
अगं गोळी खाल्ली.
कुणाशी दुखायले लय लय व्हायले.
लय व्हायला उलट्या आल्यावानी ती व्हायला मळमळ.
अगं होता असतंय आता,
हा
होत असतंय आता लेकराला जावळ ही फुटताना ही जळजळ होतंय आता, लय इथून पुढं होतंय आता.
गोळी बी नव्हती खाल्ली, गोळी बी खात नाही मॅडम देत त्याच्यात रक्त ही वाढत असते. हा
सकाळी विचारलं होतं का मी खाल्ली का गोळी, तर खाते म्हणली होती.
गोळ्या खात नाही काय नाही, रक्त वाढायची आहे गोळ्या असतात तर खायची आहे.
हा ते कॅल्शियमच्या आणि रक्त वाढायचे आहे म्हणल्या गोळ्या खायचं म्हणल्या तर.
हा अचानकच कसं दुखत आहे किंवा अचानकच काय झालं छातीमध्ये कसं काय दुखायला लागलं?
काय
लय दिवस झाला, कालपासून व्हायला तसं.
होत असतंय होते, आग पडत असते असं तिखट खाल्ल्यास होत असतंय.
कालपासून होईल पडते का? होते होय?
हा जळजळ करते की.
कालपासून व्हायले मग असं बसणे नाही होत आहे का तुला? किती दिस टाकायचं दे
थोडी साखर खा बरं, देऊ का साखर थोडी? साखर आणि पाणी.
हाय की बाबा. मी आलोय मध्ये आता पाणी प्यायला तर इथं बसलीये रडत.
हा काय आता रडण्या काय होत असतंय, होत असतंय जळजळ ते.
होत असतं जणू तसं रडून काय आहे?
मला बी लय टेन्शन यायले बाबा इथं.
हा माझं तर डोकंच किराय काय झालं लागलं.
खाई साखर थोडी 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 खा.
रडायला लागली, रडत.
थोडी थोडी खा आणि पाणी पी थोडं.
मी म्हणलं येऊन जेवावं.
नाही का जेवलं मग?
काय चिडलोय पोरगी लागली तर रडत बसायला.
होत असतं जळजळ, काय नाही असतंय होत त्याचं. सहन करावं लागतंय जरा साक्षी.
सहन करायचं काय? दुखतंय म्हणते आई, दुखत असतं जेव्हा काय या महिन्यामध्ये.
हा ते जावळ येत असते बाळाला म्हणा, ते जावळानं होतंय जण तसं लय आग पडत होती.
हा, कुठं छातीत का?
हा हे काय इथून असं आग पडत होती, उलट यायला होतं, या जळजळ होते, ती जावळ फुटतंय आता इथून.
हा होय.
आम्ही तर तसं जळजळ व्हायला की गार ऊस खायचं संध्याकाळी ट्रक भरताना.
खा साखर ती खा. हा खा.
काय झालंय?
हा
हे छातीत आग पडायली म्हणजे जळजळ व्हायला.
काय झालं?
दुखायला लागलंय छातीत, जड होय त्याच्यानं.
काय?
हा
हे काय इथं आग पडायली म्हणजे छातीत सगळे तिथे.
होय, कशानं ग?
हा हा
ते म्हणते बेसन भाकर खाल्ली की खाल्ली तिथं नव्हतं म्हणली तरी आधी.
आणि काय खाल्ले तू?
साखर दिली थोडी, म्हणजे साखर खान पाणी पिऊन थोडं.
आणि रडायलीच होय?
हा
रडत बसली इथे मागापासून.
आम्हाला म्हणले ना तुमच्या पशी आला किती वेळा होते तिथं आलते का तुमच्याकडे?
हा,
मला नाही म्हणले, तिथं रडत रडत बसले, आता दादानं हाक मारली मला.
हा
आणि मग रडत असते, जळजळ व्हायले त्याला होय, उलट्या करायच्या की.
नाही व्हायला तर उलट्या नुसतं असे आले म्हणे व्हायले म्हणून जळजळ व्हायले आणि उलटे आले. आता जावळ येत असतंय की लेकराला आता इथून पुढं
काय होय की बाबा दररोज दररोज.
हा, जावळ येत असते. पण कशासाठी रडतेस हे तरी सांग जा आम्हाला. तू का दुखत आहे तुझं? होय, मग काय छातीत
छातीत दुखायले. आग पडायली छातीत.
उलट व्हायले म्हणे. म्हणजे मला नव्हतं होत तसं सारखं पडते की मी नव्हते का रास्तारी ऊस खात,
का आग नाही की ग पडत मग? उलट्या व्हायच्या पण आग नाही पडत.
उलट्या नव्हत्या मला होत नसते, आगच पडत होती. आणि ऊस खाल्ला गार नव्हते का आपण तुला गाडी भरायला गेला तुम्ही म्हणता ना सारखीच काय ऊस खाते, तर ऊस त्यासाठीच खात होते की मग मी ते तसंच होत होतं मला बी.
ऊस तर खायचेच पण.
अशीच आग पडायची इथवर असं उलटे आल्यावर येत नव्हती, पण आल्यावर वाटायची नुसती आग पडायची. ते जा
गप रडू नको ग बस. रडत असते तर का मग त्याला? आम्ही तर उसावर काम केले बाई.
गाडी भरून येऊन येऊन डिलिव्हरी केली आम्ही, तर काय करावं आता? आता हिला सैनच होत नाही थोडं बी, काय करावं?
उठून चल की, असं रडून होत आहे का? चलायचं तिथं बाहेर थोडं चलायचं. हा
रडत रडत नसतंय बसायचं, सारखं रडण्यानं नसतंय काय होतं रडत?
उठून चल मध्ये राहील.
रडत असते तर का त्याला?
रोज उठलं की उठलं रडते, तेव्हा बी रडत
हो, चलायचं ना ग.
आहे का? पाच पाय सुद्धा लागते तिचे.
पाणी प्यायचं का?
ह्यात काय
ग
गोळ्या आहेत अंगणवाडीत
खाल्ल्या गोळ्या?
गोळी खायला लावली की.
खाली.
उठ चल थोडं.
काय करावं काय नाही बाई, काय मी नवा नवाच आहे माझ्या तसंच.
अचानकच मी आलो मधून, म्हणलं जेवायचे मला तर हे असं.
पण मला तरी म्हणली नाही, मी बी मग म्हणलं असतं काय अगं येरवाळी दवाखान्यात नेलं असतं.
काय तर
दवाखान्यामध्ये तर नेऊन काय रडते सारखं, थोडा बी दुखायला की रडते.
हा बा, दवाखान्यात पावडर दिलं ते जळजळ नाही व्हायचं.
रडायचं नसतंय ग, रडत असते तर का?
थोडं थोडं रडते, दुखतच
आणि रडून
ते पावडर तर काय म्हणले मला, त्या पावडरचा वासच यायला म्हणले, पावडर बी दिलं तसं जळजळची तसं.
असतंय मग.
अग पण ते पावडर खाण्यानं पण आता पावडर न त्याला पण काय गरज आहे एवढं रडायची?
हा, ती होतं पावडर साईन करावं लागतं या.
उठून चल बाहेर, बाहेर जा, चल चल थोडं जा, चल उठ.
आज तर फिरलेले दिसत नाही,
हा जा फिर, जा जा जा,
कसं वाटायला की म्हणली इळभर मला कसं तरी पाहिलं होतं माझ्या.
उठव फिरवा.
पाय दुखायले का सारखी चलत राहते बी ते, त्यांना बी दुखत असते पाय.
हा चलती बी चलायली की नाही तर
सारखे चलते.
हा हा चल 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 उठ उठ, म्हणजे बाहेर जा उठ.
बसतेच मग. चल थोडं मग जा उठ बरं, हिंड थोडं बाहेर
थोडे चल, रडू नको, रडायचं नसतंय.
चल उठ.
रडून काय होत असतंय?
जा.
रडण्यानं काय होतंय का आता हे?
आता राधा तर पहिल्यांदाच होती तर घरी डिलिव्हरी झाली की.
जा चल जरा थोडं लागली रडायला, रडून काय होणार आहे?
चल चप्पल देऊ का? थांब, गार लागत.
जा फिर,
चप्पल दे, गार लागलं पाया.
चल लवकर चल बघ किती म्हणजे जात ना राहत या.
जाते का त्या बुरचा पसून चलत.